नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition career academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणी संख्या हा भाग पाहणार आहे. अतिशय महत्त्वाचा भाग आहे. वारंवार याच्यावर प्रश्न विचारतात. पोलीस भरती असो, तलाठी असो, सरळ सेवा असो, कोणताही पेपर असो, यावर तुम्हाला 1 ते 2 प्रश्न पाहायला मिळतात. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहिल्याच क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. मग काय म्हटलेलं आहे पहा या उदाहरणात. बेसिक पासून पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक पहिला, 16 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आपल्याला त्रिकोणी संख्या काढायला सांगितलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे 134, ऑप्शन क्रमांक 2 136, ऑप्शन क्रमांक 3 144, ऑप्शन क्रमांक 4 122. चला तर मग याला कशा पद्धतीने सोडवणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला त्रिकोणी संख्या काढायला सांगितली. मग आपण काय करणार तर पहा, याचं एक सूत्र आहे. सूत्र पहिले समजून घ्यायचं आहे, कारण सूत्रानुसारच सर्व उदाहरणं आपण सोडवू शकतो. पहा, इथं दिलेला आहे आपल्याला पाया. ओके, पाया गुणिला त्या समोरची संख्या, त्या समोरची संख्या, समोरची संख्या भागीला नेहमी किती होईल? 2. काय आहे तर हे आहे विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणी संख्येचं सूत्र. त्रिकोणी संख्या अशा पद्धतीचं उदाहरण आहे, बरोबर. तर आपल्याला सोडवायचं कशा पद्धतीनं आहे पहा. आपल्याला पाया किती दिला? 16 दिलेला आहे. मग किती घेणार पाया आपण? 16. त्या त्या समोरची संख्या, त्या समोरची संख्या कोणती आहे? 17 आहे. ओके, छेदात नेहमी किती राहतील? 2 राहतील. आता आपल्याला इथं भागायचं आहे. कशा पद्धतीनं भागणार आहोत तर पहा, बे एक बे, बे आठी 16. आता उरलं काय तर 8 गुणिला 17 उरलेला आहे. कशा पद्धतीनं गुणायचं मग? 8 7 8 7 56 6, हातच्या आले 5, 8 एका 8, 8 आणि 5 13, 136 याचा गुणाकार आलेला आहे. मग ऑप्शन मध्ये चेक करायचं, ऑप्शन क्रमांक दुसरा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण त्याला सोडू शकतो. त्रिकोणी संख्या जर तुम्हाला विचारलं तर त्याचं सूत्र आहे पाया गुणिला त्या समोरील संख्या भागीला 2. समोरचं उदाहरण पाहू, सहज तुम्ही आता सोडू शकता. उदाहरण क्रमांक दुसरा आता पाहणार आहोत. 41 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? परत आपल्याला त्रिकोणी संख्या काढायला लावलेली आहे. आपण बेसिक पासून पाहत आहे, बेसिक पासून समोरचे उदाहरण पाहणार. तर पहा, 41 काय आहे? पाया आहे. त्या समोरची संख्या किती? 42, भागीला किती नेहमी? 2. मग इथं आपल्याला भागायचा आहे. बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे. आता उरलं काय तर 41 गुणिला 21. जर तुम्हाला 21चा पाढा येत असेल तर 21 ने डायरेक्टली गुणा.
21 1 21 1, हाचाले 2, 21 चौक 84 आणि 2 86, म्हणजेच 861 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शनमध्ये चेक करायचं आहे, ऑप्शन क्रमांक चौथा आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीनं अतिशय शॉर्ट ट्रिक्सनुसार आपण याला उदाहरणं सोडवू शकतो. समोरचं उदाहरण पाहू. पहा, हे उदाहरण त्याच टाईप नाही, कारण बेसिक आपल्याला एकदा क्लिअर झालं तर आपण सहज पद्धतीनं दुसरे उदाहरणं सोडवू शकतो. मग पहा, 39 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 630, ऑप्शन क्रमांक दुसरा आहे 780, ऑप्शन क्रमांक तिसरा 779 आणि ऑप्शन क्रमांक चौथा 567. सोडवायचं कसं? त्याच पद्धतीनं. तर 39 ही संख्या दिलेली आहे, गुणिला त्या समोरची संख्या 40, छेदात नेहमी किती? 2. आता आपल्याला इथं भागायचं आहे. कशा पद्धतीनं भागणार? बे एक बे, बे दोन्ही 4, हा 0 कट केला, इथं लिहिला, म्हणजेच काय राहिलं तर 20 गुणिला 39. याला गुणायचं कसं? तर 0 0, बे 9 18 8, हातच्याला 1, बे त्रिक 6 आणि 1 7, 780 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. ऑप्शन क्रमांक दुसरा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोरचं उदाहरण पाहू. समोरचं उदाहरण आता आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सप्टेंबरमध्ये पोलीस भरती आहे आणि पोलीस भरती तुम्हाला लागायचं असेल तर आजपासून तुम्हाला तयारी करायची आहे. 100% तुमचं सिलेक्शन यावर्षी होणार, अशा जिद्दीनं तुम्हाला तयारी करायची आहे. उदाहरण क्रमांक चौथा, 32 पाया असणारी, 32 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? या टाईपचा हा शेवटचा उदाहरण असेल. समोर आपण लेवल वाढवणार आहोत. मग पहा कसं काढणार, तर 32 त्या समोरची संख्या 33 भागीला नेहमी किती राहील? 2. आता इथं आपल्याला भागायचा आहे. बे एक बे, बे एक बे, उरला 1, बेसखम 12 म्हणजेच 16 येते. तर 16 गुणिला 33 आपल्याला करायचा आहे. 16 त्रिक 48 8. ऑप्शनमध्ये चेक करा 8 कुठं आहे. हे ऑप्शन नसेल, हे ऑप्शन नसेल, या दोनपैकी एक ऑप्शन असू शकते. 8 त्रिक म्हणजे 16 त्रिक 48, हातच्याले 4, 16 त्रिक 48 4 52, म्हणजेच 528 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक तिसरा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडीशी लेवल वाढवणार आहोत. कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं ते पाहायचं आहे. पहा उदाहरण क्रमांक पाचवा, 129 त्रिकोणी संख्येचा पाया किती? त्रिकोणी संख्येचा आता आपल्याला काढायला सांगितला पाया किती. ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 17, ऑप्शन क्रमांक 2 16, ऑप्शन क्रमांक 3 15 आणि ऑप्शन क्रमांक 4 सॉरी ऑप्शन क्रमांक 3 14 आणि ऑप्शन क्रमांक 4 15. मग पहा, आपल्याला 129 त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. आता आपल्याला काय काढायचं होतं? पाया काढायचा. काय करायचं मग? या 129 ला नेहमी 2 ने गुणायचं. आता आपल्याला नेहमी 2 ने गुणला आपण किती येईल? तर 129 दोन्ही पहा, जर 9 दोन्ही 18 8 हातच्याला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5 आणि बे 1 बे, म्हणजे 258. अरे 258 जे आहे त्याच्या अगोदरची वर्ग संख्या कोणती आहे? तर वर्ग संख्या आहे त्याच्या अगोदरची 256. 256 कशाची आहे? तर ते वर्गमूळ आहे, याचं वर्गमूळ घ्यायचं आपल्याला, ते आपला पाया असेल. याचा वर्गमूळ किती आहे? तर 16. 16 आपला पाया असेल. पाया आता पाया आपण काढलेला आहे. अशा पद्धतीनं आता आपण पायावरून समोरच्या संख्याही काढू शकतो. म्हणजेच 229 नंतर येणारी कोणतीही संख्या काढायची असेल, इतका पाया काढा, ते काढा, ते सर्व आपण सहज काढू शकतो. समोर जाऊ, डिटेलमध्ये संपूर्ण उदाहरणं पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 6, 123 त्रिकोणी संख्येचा पाया किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 27, ऑप्शन क्रमांक दुसरा आहे 25, ऑप्शन क्रमांक तिसरा 16 आणि ऑप्शन क्रमांक चौथा 15. सोडवायचं कसं? तर 123 नेहमी गुणिला 2 करणार. 123 दोन्ही 246 होतात. 246च्या अगोदरची वर्गसंख्या इथं पहा, इथं काय करायचं आहे, वर्गसंख्या कोणती आहे याच्या अगोदरची, अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? तर 525 आहे, सॉरी 225 काय तर 225 आहे. 225 आहे तर याचा वर्गमूळ किती? 15 असेल. याचं काय घ्यायचं आपल्याला? मूळ घ्यायचं आहे. ओके, 15. ऑप्शन क्रमांक चौथा आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. समोरचं उदाहरण पहा, सातवं उदाहरण, 160 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पायाच काढायला सांगितलेला आहे परत बी आपल्याला, तर इथं घाबरायचं काम नाही, परत आपण काढू शकतो. ऑप्शन क्रमांक 1 18, ऑप्शन क्रमांक 2 16, ऑप्शन क्रमांक 3 17 आणि ऑप्शन क्रमांक 4 19. कशा पद्धतीने काढणार? 160 गुणिला नेहमी किती? 2. 160 दोन्ही 320. 320च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? 289.
289. त्यासाठी तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ संपूर्ण पाठ पाहिजेत तरच तुम्ही या उदाहरणाला सोडवू शकता. मग विद्यार्थी मित्रांनो, याचं मूळ किती आहे? मूळ किती आहे तर 17 हे याचं मूळ असेल, म्हणजेच पाया किती आहे तर 17. ऑप्शन क्रमांक तिसरा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीच्या शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओ चॅनलवर पाहायला मिळतील. समोरचं उदाहरण पाहू, थोडासा चेंज झालेला आहे. आठव्या क्रमांकाचं उदाहरण, 44 नंतरची 15वी त्रिकोणी संख्या कोणती? आता आपल्याला विचारलेलं आहे नंतरची त्रिकोणी संख्या कोणती, मग कशा पद्धतीने आपण काढणार आहोत. ऑप्शन इथे दिलेला आहे, ऑप्शन क्रमांक पहिला 300, ऑप्शन क्रमांक दुसरा 299, ऑप्शन क्रमांक तिसरा 304 आणि ऑप्शन क्रमांक चौथा 230. कशा पद्धतीने काढणार तर पहा, 44 गुणीला नेहमी 2 करणार, 44 दोन्ही 88 होतात. च्या अगोदरची वर्गसंख्या, अगोदरची वर्गसंख्या किती आहे? 81 आहे, बरोबर आहे. मग 81चं काय घ्यायचं आपल्याला? मूळ घ्यायचं आहे. मूळ किती आहे तर 9 आहे. 81चं वर्गमूळ किती आहे? वर्गमूळ घ्यायचं, काय घ्यायचं आहे? वर्गमूळ, हे लक्षात ठेवायचं, वर्गमूळ घ्यायचं आहे, 9 आहे. आता हे जुना पाया झाला वर्गमूळ. आता आपल्याला काय म्हटलं, नंतरची 15वी, 15वी म्हटल्यावर 9 प्लस नंतर म्हटल्यावर इथं लक्ष द्या, इथं सर्व खेळ आहे, नंतर म्हटल्यावर प्लस करणे, नंतर म्हटल्यावर काय तर प्लस करायचं आहे आणि अगोदर अगोदर म्हटल्यावर वजाबाकी करायचं. एवढं लक्षात ठेवलं म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं सहज उत्तर सोडवता येते. मग नंतर म्हटलेलं आहे तर आपण इथं काय करणार, प्लस करणार 15. ओके, 15 आणि 9 24 होतात. आता आपल्याला त्रिकोणी संख्या काढायचा माहीत झालेला आहे. हा आपल्याला भेटला नवीन पाया, काय तर नवीन पाया. आता आपल्याला सोडवायचं कसं तर 24 गुणिला त्या समोरची संख्या 25, त्रिकोणी संख्या काढायचं समोरची घेत असतो आपण, छेदात नेहमी 2, बे एक बे, इथं जर भागलं तर 12 उरतात. 12 गुणिला 25, 12 पंचे 60 0. चेक करायचं ऑप्शन मध्ये कुठं शून्यानं शेवट व्हावा लागला का नाही, नाही. ओके, 12 पंचे 60 0, हातच्या आले 6, 12 दोन्ही 24 आणि 6 30, म्हणजेच 300 काय असेल, त्रित्रिकोणी संख्या असेल. ओके, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण त्याला सहजपणे सोडवू शकतो. पोलीस भरती जरी आली तरी तुम्हाला घाबरायचं काम नाही, कारण आपल्या इथं कोर्स संपूर्ण तुम्हाला अवेलेबल असेल आपल्या YouTube चॅनलवर. नववं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे.
55 नंतरची 12वी त्रिकोणी संख्या कोणती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आता जर तुम्हाला सोडवता येत असेल तर तुम्ही सोडवून पहा, ट्राय करायचं आपण प्रत्येक उदाहरण, कारण उदाहरण ज्यावेळेस कोणताही शिक्षक देत असते इथं यूट्यूबवर तुम्हाला, तर त्यावेळेस स्वतःनं चेक करायचं की आपल्याला किती येते. ओके, नाही समजलं तर ते ट्रिक्स तुम्ही लिहून ठेवायच्या. मग पहा, ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 143, ऑप्शन क्रमांक 2 351, ऑप्शन क्रमांक 3 253, ऑप्शन क्रमांक 4 350. मग याला सोडवायचं कसं? मग विद्यार्थी मित्रांनो, सोडवायचं असल्यावर काय करणार आहोत आपण, तर इथं चेक करा काय सोडवायचं आपल्याला. तर इथं 55 गुणिला नेहमी किती करणार 2, हे झाले 110. त्याच्या अगोदरची वर्गसंख्या त्याचं मूळ घ्यायचं. डायरेक्टली आता शॉर्टकट करायचं आपल्याला. वर्गसंख्येचा मूळ किती आहे डायरेक्टली 10 लिहायचं, म्हणजे याच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे 100 आहे, त्याचं मूळ लिहिलं आपण डायरेक्टली काय वर्ग मूळ. जेवढा फास्ट सोडवता येते तेवढा फास्ट सोडवायचा आपल्याला. हे वर्गमूळ लिहिला 10. नंतर म्हटलं इथं आपण तर 10 प्लस 12 टोटल किती झाले तर 22. आता हे आपल्याला भेटला नवीन पाया. मग 22 गुणिला 23 छेदात नेहमी किती राहतील 2. मग इथं भाग द्या, बेक बे बेक बे बेक बे, म्हणजेच 11 गुणिला 23. आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. 11 त्रिक 33 3 हचाले 3. ओके, 11 दोन्ही 22 आणि 3, 22 आणि 3 25, म्हणजेच 253 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. चेक करायचं ऑप्शन मध्ये कुठं आहे, तर ऑप्शन क्रमांक तिसरा आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, समोरचं उदाहरण सोडून पहा. दहाव्या क्रमांकाचं उदाहरण आहे. 352 या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची सहावी त्रिकोणी संख्या कोणती? अगोदरची विचारलेलं आहे, इथे घाबरायचं काम नाही, कारण मी तुम्हाला आत्ताच लिहून दिलेलं की अगोदरची विचारले तर काय करायचं, मायनस करायचं. मग मायनस करायचं तर इथं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे, कशा पद्धतीने सोडवणार. 352 गुणिला नेहमी 2, मग काय करणार, बे दोन्ही चारशे चार, बे पंचे दहाशे शून्य, हच्याला एक, बे त्रिक सहा आणि एक सात, 704. 704च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती, तर ती आहे 676. 676 ही जी आहे त्याच्या अगोदरची वर्गसंख्या आहे. 676 जी आहे 24चा वर्ग आहे, कशाचा आहे, त्याचं मूळ काय आहे, वर्ग मूळ, त्याचं वर्गमूळ आहे 24. 24च्या अगोदरची सहावी विचारलं, अगोदर म्हटल्यावर इथं काय करायचं मायनस 6, म्हणजे तो नवीन पाया किती भेटला आपल्याला, नवीन पाया भेटला 20. हे काय आहे नवीन पाया, नवीन पाया भेटला आपल्याला 20. तर आता काय करणार? 20 गुणिला 21 छेदात नेहमी किती? 2. आता आपल्याला भागायचं आहे. मग इथं जर भागलं बे एक बे, इथं जर भागलं तर भेद आहे 20 होतात, म्हणजेच 10 गुणिला 21. तर सरळ सरळ काय 0 0 21 1 21, 210 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक पहिला आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, होप कधीच हरायची नाही. 100% तुम्हाला यशस्वी होण्यासाठी थोडीफार मेहनत करणं आहे आणि तिथं मेहनत केल्याशिवाय तुम्हाला काहीच भेटणार नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी नेहमी आमच्या चॅनलला भेट द्या. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.